Good morning. माझ्या नवीन ब्लॉग्समध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? तुम्ही स्वस्तच असताल, मस्त राहा सगळेजण, स्वस्त राहा. सकाळची वेळ माझी चालू झाले. पाणी भरायचं ॲक्वागार्डमधनं मी पाणी भरते आहे, पिण्याचं पाणी. आता सगळे त्याच्यावरचे ताटल्या, ग्लास सगळे घासून ठेवायचं. आता देवपूजा पण झाली माझी, त्याच्यामुळे देवपूजाचं पण तामण आणि तांब्या ते पण घासायला टाकले. आणि काही भांडे माझे आवरायचे पण कट्ट्यावरचे आहेत, ते पण मी आव आवरते आता, कारण का आता मला स्वयंपाकाला चालू करावं लागेल, स्वयंपाक करायचा आहे. <clears throat> माझ्या मुलीची ना जी स्वयंपाकण बाई बाई आहे ना, ती वीस पंचवीस दिवस झाले गेले, तर येत नाही ती. आणि मग ती तिचं छोटं बाळ आहे, त्याच्यामुळे तिला म्हटलं मी मी भाजीपोळी देते, तू करत बसू नको. आणि तिला करणं शक्यच नाही आहे ते बाळ सांभाळून. खूप ते बाळ इतकं चलबिचल, इतकं वळवळ करतं, बापरे, सगळीकडे फिरतं, फार लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडे. त्याच्यामुळे म्हटलं तिला मी भाजीपोळी देत जाईन. सकाळी तिच्या मिस्टरांचा डबा असतो आणि तिला पण भाजीपोळी देत असते. मग मी आता मी पोळ्यांसाठी कणिक तिंबते, डबा घेते. आता त्यातले मी पीठ, गव्हाचं पीठ घेते, भांडं पुसून घेते. आता त्या टोपली, ह्या टोपलीमध्येच मी पीठ तिंबते. जरा आज जास्त तिंबायचं आहे, नाही तर माझी छोटी परात पण आहे, त्यात पण मी तिंबत असते. पण म्हटलं चला आज कटोरीच हे वाडगा घेऊ एवढा मोठा, त्यात कणिक तिंबूया. आता माझ्या हात लागला पिठाचा थोडासा डब्याला, ते पीठ पुसून घेते मी, डबा पुसून घेते आणि जागीच ठेवून टाकते डबा. आता हे कणिक तिंबून घेते मी, म्हणजे तिंबून ठेवले म्हणजे कसं पोळ्या पण चांगल्या मऊसूत होतात आणि मी पीठ कसं मुरेल, मुरलं जाईल पीठ. हे बघा कणिक तिंबून ठेवली मी. आता कणिक तिंबून बाजूला ठेवते.
आता भाजीसाठी भाजी करून घेते. आता बघू, कारलंच करायचं चाललं आहे माझं भाजीचं. फ्रीजमधनं कारले काढते. आता पहिला कॉफी चहा करायचा आहे. कॉफी करून घेते. एकीकडे कॉफी आणि एकीकडे चहा असं टाकते, म्हणजे होऊन जाईल. पहिलं सासूबाईंना कॉफी देते पहिला, तोपर्यंत इकडे चहा उकळतो. मग वॉशिंग मशीन पण चालू आहे. बाहेर भांडी आवरायची ठेवली, त्यातलं एक भांडं चहाचं आणलं. आता चहा टाकते या भांड्यामध्ये. अशा प्रकारे माझी चहा कॉफी करणं चालू आहे. सासूबाईंचं तोंड धुवून झालं आहे, त्याच्यामुळे पहिला मी त्यांना कॉफी देते, मग आमचा चहा टाकते. आता त्या मोठ्या भांड्यामध्येच मी चहा टाकला आहे आणि एकीकडे कॉफी चालू आहे. हा मी हे बघा, महाराष्ट्र चहा मी वापरते. तुम्ही कोणता चहा वापरता ते कमेंट्समध्ये सांगा. हा चहा खूप चांगला आहे, स्वस्त आणि मस्त आहे, आपल्याला परवडणारा पण आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे चहाची. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र चहाच वापरतो. या तुम्ही पण सगळेजण चहा कॉफी प्यायला या. सासूबाईंची कॉफी झाली म्हणजे त्यांना पाणी काढलेलं असतं आंघोळीला, ते आंघोळीला जातील, म्हणजे लवकर त्यांची लवकर आंघोळ झाली म्हणजे कपडे पटापटा होऊन जातील. त्याच्यामुळे त्यांना त्यांना पहिला कॉफी देते, मग आमचा चहा. तोपर्यंत त्यांचंही तोंड धुवून होईल. हे काय करतात, तोंड धुता धुता गिझरचं बटन चालू करतात आणि काकूंसा म्हणजे सासूबाईंसाठी पाणी काढून ठेवतात आंघोळीचं. माझी तर आंघोळ तर लवकरच होती, पहिल्यांदाच माझी आंघोळ होत असती.
माठावरचं प्लेट, माठावरची प्लेट धुवून टाकली, आता ठेवते त्याच्यावर. आणि एक ग्लास पण ग्लास पण त्याच्यावर ठेवते माठावर. रोज धुवावंच लागतं धूळ. आणि आपण अशा प्रकारे सकाळची माझी पाणी भरण्याची गडबड चालू असते. घड्याळात बघितले किती वाजले, पावणे आठ वाजत आले की साडेसात वाजत आले, म्हणजे त्या घड्याळाच्या काटाप्रमाणेच पळावं लागतं पटापटापटा. कारण की ह्यांचा डबा, मुलीला मुलीसाठी भाजीपोळी करून द्यायची असती, म्हणजे जावई पण जातात ना कामाला, त्याच्यामुळे त्याला भाजीपोळी आणि मुलीसाठी पण भाजीपोळी. मी नेले तरी चालतं, मी नंतरनं जात असते, पण सकाळी जर जमलं तर सकाळीच लवकर देते, कारण एखाद्या वेळेस ती एखादी पोळी खाल्ली तरी चालतं. आणि मग ह्यांचा डबा, त्याच्यामुळे मग मी भाजीपोळी ही लवकरच करत असते, म्हणजे लवकर आवरून जातं माझं. आणि साडेनऊपर्यंत सगळं आवरते, म्हणजे पिल्लूला सांभाळायला जावं लागतं ना मुलीच्या मुलाला. तर आता कॉफी तयार झाली आहे. मी आता एक ग्लास पाणी पिऊन घेते पहिला, पाणी पिणंच होत नाही. कॉफी घेते आता, फ्रीजमधली कॉफी घेते. कॉफी कपामध्ये टाकून घेते थोडी. आता ह्यांचं तोपर्यंत तोंड धुवून होईल. चहा उकळलाय, सासूबाईंना कॉफी देते पहिला. त्यांची कॉफी झाली म्हणजे मग आम्हाला चहा घ्यायला बरं पडेल. तोपर्यंत चहा उकळलंच. त्यांना चहा कॉफी देऊन येते सासूबाईंना. दूध आलेले, दूध पिशवी आणते आता, फोडून ना तापून ठेवते दूध. आलं घालायचं राहिलं चहामध्ये, ते आता मी आलं किसून घालते थोडं. आल्याशिवाय चहाला चव लाग चवच येत नाही. आलं नाही तर मग वेल वेलदोडे तर वेलची पाहिजे असती, तरच चहा चांगला लागतो. आलं किसल्यामुळे ना ते थोडंसं पडलं आल्याचं हे पुसून घेते. आलं थोडंसं किसलेलं पडलेलं आहे. काही कट्ट्यावरची पण पडलेलं कणकेचं कणिक तिंबताना ते पण पुसून घेते.
आता मी पहिला पोळ्या करून घेते. मुलीच्या मुलीसाठी पाच पोळ्या करून घेते डब्यासाठी आणि तिच्यासाठी. म्हणजे कसं पोळी घेतल्या पोळ्या केल्या म्हणजे तिच्या डब्या भ डब्यात भरून ठेवते आणि मग भाजी करते तिच्यासाठी आणि आमच्यासाठी पण होऊन जाईल, एकात एक होऊन जाईल भाजी. त्यामुळे पहिला पोळ्या करून घेते तिच्यासाठी. एकीकडे दूध पण तापवायला ठेवले, पातेल्यात दूध काढले. आता माझ्या पोळ्या झाल्या आहेत. मी आता काय करते, भाजी कारले फ्रीजमधनं कारले काढते बाहेर. झाल्या ते शेवटची पोळी. कारले काढून ते कारले धुवावे लागतील मला. कारले धुवून घेते. फ्रीजमधले आता तीन चार कारले आहेत तेवढे काढते बाहेर आणि धुवून घेते. तरी ही पोळी राहिली ना तेवढी पोळी मी नाही तर करपायची नाही, लक्ष दिलं तर करपून जायची, म्हणून मी ही पोळी काढते आणि पोळी काढले. हे बघा कारले मी आता बारीक चिरून घेतलेले धुवून. एकीकडे शेंगदाणे पण भाजते. आता कारल्याची कारल्याची मी छोटे छोटे असे उभट असे काप करून घेतलेत. हे पोळ्या पहिल्या डब्यात घालून ठेवते. कारल्याची भाजी करताना त्यातले बिया असतात ना, त्या बिया काढायच्या सगळ्या, कारण का त्या बियामध्ये कडवटपणा खूप असतो. बिया जर काढल्या तर भाजी कडू नाही होत, त्याच्यामुळे हे सगळं मी बिया काढून घेते. आता ते वेळ लागणार आहे तरी मी भराभरा भरा काढायला लागली. सगळ्या बिया काढून घेते. आणि आता मी भाजीला ना शेंगादाणे, आलं, लसूण आणि थोडंसं खोबरं, त्यामध्ये गूळ असं मी सगळं एकत्र वाटण करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आता शेंगदाणे भाजतच आलेले आहेत, तोपर्यंत पटपट मी हे बिया काढते आणि शेंगदाणे भाजून झाले की मग मिक्सरमध्ये सगळं वाटण करून घेते. अशा प्रकारे माझी कारल्याची भाजी झाली आहे आणि मी मुलीला डबा पण देऊन आले. आता करते आमच्या नाश्त्याची तयारी. पोहे काढते डब्यातनं, पोहे भिजवून ठेवते. पहिला पोहे भिजवून ठेवून मग आमच्यासाठी काही चार पाच पोळ्या आहेत त्या करते मी.
हे काहीतरी बोलत होते मधनंच, त्यामुळे त्यां त्यांच्याकडे लक्ष माझं होतं. आता पोहे भिजवून टाकते पहिला, कारण का सासूबाईंना गोळ्या घ्याव्या लागतात बी पीच्या, त्याच्यामुळे मग पोहे करायचे आणि सगळ्यांनाच नाश्त्याला होतात. मग हे पण जातात कामाला. नळाला पाणी असतं दहापर्यंत. एका नळाच्या पाण्याने मी पोहे भिजून घेते, पिण्याचं पाणी. आता पोहे भिजून बाजूला ठेवून टाकते, म्हणजे मला राहिलेल्या थोड्या पोळ्या करायला बरं. ह्यांच्या डब्याच्या पोळ्या आणि आमच्या दोघींसाठी पोळ्या. अशा प्रकारे माझं पोळ्या करणं चालू होतं. म्हणजे एवढ्या पोळ्या करून घेऊ आणि मग कांदा चिरते. कांदा चिरून मग पोहे टाकेन. आता फायनली माझ्या सगळ्या पोळ्या झाल्या. आता मी पोह्याची तयारी केली. कांदा चिरून घेतला आहे. आता थोडंसं पुसापुसी करते, कारण का पीठ सांडलेलं आहे पोळ्यांचं. पोळ्या करता करता थोडंफार पीठ सांडलं आहे. मला पहिला पुसापुसी केलं म्हणजे मग काही वाटत नाही, काम करायलाही बरं पडतं. नाही तर कामच सुचत नाही. कट्ट्यावर काय असं सांडासांडी पसारा असले ना अजिबात काम सुचत नाही. तेव्हा ती विळी ती विळी मी आता धुवून घेते, कारण कारण कारले मी त्याच्यावर चिरले होते कारले त्या विळीने, त्याच्यामुळे त्याला त्याचा कडूपणा असेल त्या विळीला. आता मला चिरायचा आहे कांदा, पोह्यासाठी कांदा चिरायचा आहे, नाही तर ते पोह्याला कडूपणा लागायचा. हात धुवून घेते. झाला तर किचन कट्टं पुसल्यामुळे ते हात घाण झालेले, हात धुवून घेते. आता कांदा घेतला, आता कांदा चिरून घेते. कांदा एक तर तिखट आहे ना, डोळ्या डोळ्यातनं पाणी येतं, एवढं तिखट आहे कांदा. तोपर्यंत कढई ठेवली एकीकडे, गरम होईल. जाड आहे ती कढई थोडी, त्याच्यामुळे गरम व्हायला वेळ लागतो.
अशा प्रकारे माझी नाश्त्याची तयारी चालू आहे. विळीचं काय झालं आहे, खालचा तो पाया आहे म्हणजे लाकडाचा पाया आहे तो एक भाग निघाला आहे, त्याच्यामुळे मग मला किचन कट्ट्यावर उभारून विळीने कट करायचं म्हणलं ना, ते मला विळी पुढे सरकती थोडी. ते आता ते पाटा बसवून आणते, यांना सांगते आणून बसवून आणायला. हे बघा विळी, हे कांदा किती तिखट आहे, डोळ्यातनं पाणी यायला लागलं आहे. तेल टाकते आता, ते पोळीचं राहिलं तेल त्याच्यात टाकलं पहिला. आता किटलीमध्ये आज आज तेलाची पिशवी आताच फोडलेली आहे सकाळी, ते बघा ते त्यामुळे ते पिशवी पण त्याच्यामध्ये मी पालथी करून ठेवली होती. तेल टाकून घेते. आता जिरे मोहरी टाकून घेते त्याच्यामध्ये, हिरवी मिरची, कढीपत्ता काढायचा राहिला होता, मी काय कढीपत्ता काढला आहे. मिरची काय कमी तिखटाची आणली होती ना मी, त्याच्यामुळे एक मिरची घेतली होती, पण त्यातली अर्धी टाकणार आहे मी. कधी कधी मिरच्या ना जास्त तिखट पण असतात, तेव्हा ती मिरची घेतली आता मी. तो पण जिरे मोहरी तडतडतात, मग मी टाकेन शेंगादाणे. कढीपत्ता, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची सगळं टाकून घेतलं. या सगळेजण पोहे खायला. आता भेटूया पुढील ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत.